आज आपण एक असामान्य व्यक्तीच्या जीवनकथेचा प्रवास करणार आहोत. हा प्रवास आहे नीलकंठ कृष्णाजी फुले उर्फ निळू फुले यांचा, ज्यांनी मराठी रंगभूमी आणि चित्रपटसृष्टीला आपल्या अभिनयाने अमर केलं. त्यांच्या कहाणी म्हणजे एक सामान्य माणसाची असामान्य गाथा आहे, जी स्वातंत्र्य लढ्यापासून ते खलनायकी भूमिकेपर्यंत आणि सामाजिक कार्यापर्यंत विस्तारलेली आहे. एकोणीसशे तीस साली पुण्यात थोर समाज सुधारक महात्मा ज्योतिराव फुले यांच्या वंशज कुटुंबात नीलकंठ कृष्णाजी फुले यांचा जन्म झाला. त्यांचे बालपण साधं पण स्वप्नांनी भरलेलं. वयाच्या सतराव्या वर्षी निळू भाऊंनी पुण्यातील आर्म्ड फोर्स मेडिकल कॉलेजमध्ये माली म्हणून काम सुरू केलं. त्यांचं स्वप्न होतं स्वतःची नर्सरी उभारण्याचं, पण आर्थिक परिस्थितीमुळे त्यांना हा मार्ग सोडावा लागला. पण त्यांच्या या मनात एका वेगळीच आग धगधगत होती, ती स्वातंत्र्याची. निळूभाऊ स्वतंत्र लढ्यात सक्रिय होते, राष्ट्रीय सेवा दलाशी जोडले गेलेले आणि आपल्या पगारामधील दहा रुपये दरमहा या चळवळीसाठी त्यांनी दान करायचे. त्यांचा देशप्रेमाचा उत्साह आणि सामाजिक बांधिलकी त्यांना नेहमीच प्रेरणा देत राही. पण नियतीला काही वेगळंच घडवायचं होतं. निळूभाऊंनी खरी ओळख झाली ती मराठी लोकनाट्याच्या रंगमंचावर. त्यांनी आपल्या अभिनय कारकिर्दीला सुरुवात केली कथा एकलेच्या कांद्याची या नाट्यातून. ते नाटक इतकं यशस्वी झालं की तब्बल दोन हजार प्रयोग झाले. याच यशामुळे त्यांना एकोणीसशे अडुसष्ट साली दिग्दर्शक अनंत माने यांचं गाव बारा भानगडी एक गाव बारा भानगडी या चित्रपटात पहिली संधी मिळाली. इथून सुरू झाला त्यांच्या चित्रपटसृष्टीतला प्रवास. निळूभाऊंनी खलनायकाच्या भूमिका इतक्या ताकदीने साकारल्या की प्रेक्षकांना त्यांचा राग यायचा आणि हेच त्यांचा अभिनयाचं यश होतं. एकोणीसशे पंच्याहत्तर साली आलेल्या सामना या चित्रपटात त्यांनी हिंदूराव धोंडे पाटील ही व्यक्तिरेखा साकारली. जब्बार पटेल दिग्दर्शित या चित्रपटात त्यांचा डॉक्टर श्रीराम लागू यांचा अभिनयाचा सामना पाहण्यासारखं होतं. या भूमिकेने त्यांना महाराष्ट्र शासनाच्या उत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार मिळवून दिला. त्यांच्या डोळ्याचा अभिनय, संवादफेक आणि देहबोल यांनी खलनायकाचा एक वेगळंच उंची दिली. रंगभूमीवरील निलूभाऊंना दबदबा कायमच होता. विजय तेंडुलकर यांच्या सखाराम बिंदर या नाटकाचा त्यांनी साकारलेली मुख्य भूमिका आजही मराठी रंगमंचाच्या इतिहासात अजरामर आहे. दिग्दर्शक कमलाकर सारंग यांच्या सुरुवातीला निलूभाऊंच्या शांत स्वभावाबद्दल शंका होती, पण त्यांच्या आक्रमक अभिनयाने सर्वांना थक्क केले. या नाटकानेही त्यांचं नाव मराठी रंगभूमीवर कोरलं गेलं. निलूभाऊंनी केवळ मराठीतच नव्हे तर हिंदी चित्रपटसृष्टीत आपली छाप पाडली. एकोणीसशे त्र्याऐंशी साली कुली या चित्रपटात त्यांचा अमिताभ बच्चन यांच्यासोबत नथू मामा ही भूमिका साकारली. तसंच महेश भट यांच्या सारांशमध्ये त्यांनी एक प्रभावशाली राजकारण्याची भूमिका साकारली. ती ऑस्करसाठी भारताची अधिकृत निवड ठरली. त्यांनी दोनशे पन्नासहून अधिक मराठी आणि हिंदी चित्रपटांमध्ये काम केलं आणि प्रत्येक भूमिकेत त्यांनी प्रेक्षकांचं मन आपलं स्थान निर्माण केलं. निलूभाऊ केवळ अभिनय नव्हते, तर ते संवेदनशील सामाजिक कार्यकर्ता होते. अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे त्यांचं जवळचं संबंध होतं. रवींद्रनाथ टागोर यांच्या साहित्याने प्रेरित होऊन त्यांनी उद्यान नावाचं नाटकही लिहिलं. त्यांचं नाव वाचन, नाटक आणि चित्रपट पाहणं, बागकाम आणि सामाजिक कार्य यातून त्यांचं बहुआयामी व्यक्तिमत्व दिसून येतं. निलूभाऊ यांनी एकोणीसशे पंच्याहत्तर साली रजनी फुले यांच्याशी विवाह केला. त्यांना गर्गी फुले थट्टे ही मुलगी आहे. दुर्दैवाने दोन हजार नऊ साली वयाच्या एकोणऐंशीव्या वर्षी निलूभाऊंचा गळ्याच्या कर्करोगाग्रस्त आणि त्यांचं निधन झालं. त्यांच्या पत्नी रजनी यांचंही दोन हजार अकरा साली निधन झालं. पण निलूभाऊंचा वारसा त्यांच्या अभिनयातून, सामाजिक कार्यातून आणि प्रेक्षकांच्या मनात कायम जिवंत आहे.
निळू फुले हे मराठी सिनेमाचे प्राण होते. त्यांचा संवाद फेकने अभिनयाने आणि सामाजिक बांधिलकी मराठी रंगभूमी आणि चित्रपटसृष्टीला एक नवी ओळख दिली. त्यांचा हा प्रवास आजही प्रत्येक कलाकाराला प्रेरणा देत असतो. नीलू भाऊ, तुम्ही खलनायक होतात, पण खऱ्या मनुष्य आयुष्यात तुम्ही एक खरं नायक होता. मित्रांनो, जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र, जय हिंद.